हो. घरी तेल करताना सगळ्यात जास्त मदत केली ती माझ्या सासूबाईंनी. आमच्या घरच्या अंगणातल्या सगळ्या तेलासाठी लागणाऱ्या वनौषधी त्यांनी आवर्जून स्वतःच्या हाताने मला काढून दिल्या.
हे बघ, त्यातला चांगला चांगला असा दिसेल ना किडका एखादा पान, ते काढून त्या ह्याच्यात टाक. किती लावायचे? एवढी एवढी का का?
थोडीशीच. हा बस.
हे बघ, एवढी बस.
हो, पुरे पुरे, भरपूर झाली.
हम्म. आणि मी त्याला धरून कडीपत्ता काढायला ते मोडलेत, मग काढूनच टाकले. तुळशी इकडे लाव, प्राणवायू जास्त असतो ना, ऑक्सिजन.
हो, ऑक्सिजन जास्त.
मग जेवढे आता काही काही ठिकाणी आहेत ते आहेतच.
हे आमचं तुळशी वृंदावन. आपल्या गावच्या अंगणात बसून एखादी वस्तू बनवणं ह्याची मजाच वेगळी आहे. दिवाळीचे दिवस आहेत, दुपारची वेळ आहे, त्यामुळे खूप शांतता आहे, ऊन नाही आहे आणि हवेत गारवा आहे. अशा वेळेला इथे बसून मी तेलाची तयारी करते. इथे मी लोखंडी कढई घेतली आहे आणि त्यात सगळ्या वनौषधी थोड्याशा बारीक करून मी तेलात घालते. हा जो कडीपत्ता आहे ना, हा कडीपत्ता जे अकाली केस सफेद होतात त्याच्यासाठी फार चांगला आहे. म्हणजे खूप कमी वयात, तरुण वयाची मुलं आहेत, लहान वयाची मुलं आहेत आणि त्यांचे जर केस सफेद होत असतील तर ते थांबवण्याचं काम कडीपत्ता करतो. आणि तुळस जी आहे ती अँटीबॅक्टेरियल आहे, सो डॅन्ड्रफ आहे किंवा स्किन रिलेटेड स्कॅल्पची जी स्किन आहे त्याच्यात जर काही प्रॉब्लेम्स असतील, खाज येते, पुळ्या येत आहेत, कोंडा, तर त्यासाठी तुळ तुळस फार चांगलं काम करते. आणि जास्वंद जे आहे हे हेअर ग्रोथसाठी फार उपयोगाचं आहे. हेअर ग्रोथ म्हणजे तुमचे केस जर पातळ असतील किंवा खूप गळत असतील, इव्हन जास्वंदामध्ये ना नॅचरल कॅरेटिन केराटिन आहे. म्हणजे आजकाल जे आपण पार्लरमध्ये जाऊन केराटिन ट्रीटमेंट करतो तर ते जे आहे ते केमिकल असतं, पण जास्वंदामध्ये नॅचरल केराटिन आहे. जास्वंदाला खूप महत्व आहे हेअर केअरमध्ये, कारण जिथे टक्कल पडते आणि तिथले ज्या पेशी असतात त्या आधी इनॅक्टिव्ह होतात, म्हणजे स्लीपिंग मोडमध्ये जातात आणि त्याच्यानंतर काही महिन्यांनी त्या डेड होतात. तर त्याच्या स्लीपिंग मोडमध्ये गेलेल्या ज्या पेशी आहेत त्यांना ॲक्टिवेट करायचं काम जास्वंद करतं. त्याच्यामुळे जास्वंदाला हेअर केअरमध्ये खूप महत्व आहे. तर आता आपण हे सगळी घरचीच वनौषधी आहेत. हे आमचं तुळशीचं झाड, जास्वंदाचं झाड, कडीपत्त्याचं झाड तुम्ही पाहिलं मगाशी सगळं.
ह्याचं तेल तयार करायला घेऊया. आता ह्याच्यात अजून मी दोन वस्तू घालणार आहे, त्या म्हणजे आलं, आल्याचा थोडासा किस टाकणार आहे आणि थोडंसं नावाला कांदा सुद्धा घालणार आहे, कांद्याचा कूट, कांद्याचा रस घालणार आहे. आणि मग आपण हे सगळं उकळायला घेऊया. ह्या वयात सुद्धा मम्मीचं रुटीन घड्याळाच्या काट्यावर चालतं. दुपारची वेळ ही त्यांची न्यूजपेपर वाचायची आहे आणि थोडासा आराम करायची आहे, त्याच्यामुळे करा असं म्हणून मम्मी झोपायला गेली.
करा.
<laughs> आपलं तेल तयार झालं, गॅस बंद केला की त्याच्यात थोडंसं एरंडेल तेल मिक्स करायचं. फार जास्त नाही, नाहीतर तेल खूप चिकट होईल. एरंडेल तेलाने केसांच्या वाढीला दुप्पट वेग येतो, त्याच्यामुळे एरंडेल तेल हमखास वापरा. ह्या लोखंडी कढईत आपण सगळे हे जे वनौषधी आहेत ह्या सगळ्या आता गॅसवर ठेवल्या मी. सुरुवातीला मी गॅस फास्ट ठेवला होता, फक्त तेल तापण्यापुरतं. आता तेल तापलंय, मी गॅस एकदम स्लोवर ठेवलेला आहे. आणि आता ह्या सगळ्या ज्या वनौषधी आहेत, तुळस, आलं, कडीपत्ता आणि जास्वंद, हे सगळं ना तेलात अगदी मंद आचेवर, म्हणजे सगळ्यात शेवटच्या ह्याच्यावर ठेवायचंय गॅसवर, आणि हे शिजू द्यायचंय. कारण जर गॅस फास्ट केला ना तर हे पटकन होईल आणि पटकन वरचा फक्त भाग जो आहे ना हा करपून जाईल आणि मग तेलात तसं काही फार उरणार नाही. आपल्याला ना ह्या तेलात शिजवायचे आहेत, त्याच्यामुळे अगदी मंद आचेवरती हे जितकं जास्त वेळ उकळत राहील तेवढं ते चांगलं. आणि नंतर मग जेव्हा जशा ह्या संपूर्ण तयार होतील तशा ह्या खडखडीत होतील आणि वरती अशा तरंगायला लागतील, त्यावेळेला मग आपण गॅस बंद करायचा. पण ओव्हर कुक व्हायला द्यायचं नाही किंवा जळू द्यायचं नाही, कारण जळलं की मग त्याच्यातल्या ज्या त्याच्यातले जे घटक आहेत जे ॲक्च्युली आपल्या केसांवरती काम करणार आहेत ते जळून जातील. तेल झालंय का किंवा आपल्या ह्या वनौषधी शिजल्या आहेत का हे समज हे समजायची एक खूण आहे. आता तुम्हाला हा आवाज येतोय, चरचर असा आवाज येतोय, कारण ह्याच्यात पाण्याचा अंश आहे म्हणून हा चरचर आवाज येतोय.
हा असा आवाज जो आहे ना, हा आवाज यायचा नंतर बंद होईल, त्यावेळेला आपण समजायचं की आपलं तेल तयार झालेलं आहे. आता आपलं तेल हे व्यवस्थित झालेलं आहे, सगळ्या वनौषधी व्यवस्थित शिजलेल्या आहेत, बुडबुडे बंद झालेले आहेत, जी मगाशी चरचर ऐकू येत होती ती सुद्धा बंद झालेली आहे. सो हा आता मी गॅस बंद केलेला आहे, कढई मी अशीच इथे ठेवणार आहे आणि तेल पूर्ण थंड झालं की मग आपण गाळून घेऊया. तेल पूर्ण थंड होईपर्यंत मी सुद्धा तयार होऊन येते, थोड्या वेळाने भेटूया. नमस्कार. आता आपलं तेल थंड झालेलं आहे आणि आता आपण ह्याला गाळून घेणार आहोत. गाळून घेतल्यानंतर एका छान बाटलीत भरून ठेवायचं, शक्यतो काचेच्या बाटलीत भरून ठेवायचं आणि मग वापरायला सुरुवात करायची. आता वापरायचं कसं, कोणतीही कोणतीही गोष्ट स्पेशली तेल हे वापरायच्या आधी थोडंसं कोमट करायचं आणि मग केसांना लावायचं. शक्यतो रात्री झोपताना केसांना तेल लावून झोपायचं आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या नॉर्मल शॅम्पूने केस धुतले तरी चालतील. माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा. तुम्ही सुद्धा हे घरी करून बघा आणि त्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट येतो ते मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया. नमस्कार.